नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Analyser चं जे ॲप आता आलेलं आहे प्ले स्टोअरवरून तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करा. खाली क्यू आर कोड दिलेला आहे, डिस्क्रिप्शन त्याचं दिलेलं आहे. आता मी तुम्हाला एक जो छोटा Video दाखवणार आहे, Congress चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे यांचं ते वाक्य आहे. काय अडचण आहे बघा, सनातनच्या विरुद्धात सातत्यानं काही ना काहीतरी गरळ ओकणे, करोडो लोकांची जी आस्था आहे. आणि आता हा Video तुमच्यासमोर येतोय तोपर्यंत बारा कोटीपेक्षा जास्त लोकांनी जिथे गंगा स्नान प्रत्यक्ष केलेलं आहे आणि अजून तितकीच संख्या येत्या तेरा तारखेपर्यंत म्हणजे पंचवीस पन्नास कोटीच्या जवळपास जिथे लोक यायची शक्यता आहे, बारा कोटी त्याच्यातले येऊन गेले. हे सगळं असताना त्याच्या विरोधामध्ये जे गरळ ओकणारी मानसिकता आहे ना, मी परत एक फरक सांगतो. भाजप, मोदी, अमित शहा, संघ ह्यांच्याशी असलेलं तुमचं भांडण पूर्णपणे वेगळं, पण हे करत असताना तुम्ही कारण नसताना त्या काय म्हणते त्याला, ज्यांची आस्था आहे अशा करोडो हिंदूंचं त्यांच्या ज्या भावना आहेत त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही असं का खेळ करतात? आणि हे त्यांना जाणीव झाली. पहिल्यांदा वाक्य बोलल्याच्या नंतर ही जाणीव झाल्याच्या नंतर त्यांनी बरं दिलगिरी पण व्यक्त केलेली आहे. म्हणजे जे गरळत आहे मनातलं ते तर बाहेर आलंच. तुम्ही ऐका Congress चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे हे काय म्हणतायत,
अरे भाई, गंगा में डुबकी लेने से गरीबी दूर होती क्या? आपको खाना मिलता पेट को? मैं किसी की आस्था के ऊपर ठोस नहीं लगाना चाहता हूं। अगर किसी को दुख हुआ तो मैं माफी चाहता हूं, लेकिन आप बताइए, अरे जब बच्चा भूखा मर रहा है, बच्चा स्कूल में नहीं जा रहा है, मजदूरों को मजदूरी नहीं मिल रही है, जब ये है तो ये लोग जाकर हजारों रुपए खर्च करके कंपटीशन पे डुबकियां मार रहे हैं।
ऐकलं बघितलं काय म्हणजे ह्यांचं चालू आहे? ज्या पद्धतीने ह्यांनी त्या गंगेमध्ये डुबकी मारल्यानं काय पाप धुवून निघणार आहेत का ह्यांचे, किंवा कॉम्पिटिशन कसं चाललंय डुबकी मारायची, हे कोणाला टोल आहे? भाजप तर ठीक आहे राजकीय पक्ष आहे, अखिलेश यादवनी तिथं डुबक्या मारल्या आणि त्याचे फोटो आपल्या स्वतःच्या ट्विटर हँडलवरून व्हायरल केले. तुमचं त्यांना म्हणायचं आहे का कॉम्पिटिशन? कॉम्पिटिशन कोणाची चालली? तुम्ही ज्यांच्यावरती टीका करता ते भारतीय जनता पक्ष, संघ आणि संघ परिवारातले सगळे तर सांगतायत ना आमची आस्था आहे म्हणून आम्ही ते जाऊन आंघोळ करणार म्हणून.
राम जन्मभूमीचा विषय त्यांनी लावून धरला. केवळ तेवढंच नाही, काशी विश्वनाथ मथुरेचे विषय पण आताही त्यांनीच लावून धरले. ते त्यांची आस्था आहे. करोडो हिंदूंच्या आस्थेच्या बाबत ज्यांना काय म्हणता येईल त्याला की बाबा ज्यांना त्यांनी पण त्या आस्थेचं जे काही रूप आहे ते ओळखून त्याप्रमाणे ज्यांनी त्यांच्या अधिकृत जाहीरनाम्यामध्ये या गोष्टी घेतलेल्या आहेत, म्हणजे त्यांचा तर मुद्दा संपला सगळा. मग मल्लिकार्जुन खडगेला कॉम्पिटिशन चल रहा है, कोणाच्या बाबतीत सांगायचं हे? आता अखिलेशच त्याच्यापैकी जे शिल्लक राहिलेले आहेत ते ज्यांनी त्याच्या जाऊन डुबकी मारली तिथे. करोडो हिंदूंच्या आस्थेचा हा विषय आहे आणि तुम्ही वारंवार ह्याच पद्धतीनं त्यांना त्याच्या ह्याला तुम्ही त्यांना जखम पोहोचवायची, ठेच पोहोचवायची. ही नेम तुम्हाला जायचं नाही ना, जाऊ नका. असे कितीतरी हिंदू आहेत, आस्था आहे. माझ्यासारखे सुद्धा असे खूप लोक आहेत की ज्यांना त्याच्याबद्दल पूर्ण आस्था आहे, पण विविध कारणाने ते जाऊ शकले नाही. माझे स्वतःचे मोठे बंधू श्रीकृष्ण उमरीकर तिथे जाऊन आले, त्यांनी प्रत्यक्ष तो सगळा अनुभव तिथे घेतला, पवित्र असं स्नान केलं त्या महापर्वामध्ये, त्याचे फोटो सार्वजनिक सोशल माध्यमांमध्ये आवर्जून हे केले. असे कितीतरी जण आहेत, घरोघरचं कोणी न कोणीतरी गेलं आणि जे नाही गेले त्यांनी इथंच बसून हात जोडले किंवा त्यांनी आणलेलं जे ते गंगेचं जे पाणी असतं बाटलीमध्ये म्हणा किंवा त्या छोट्या ह्याच्यामध्ये असतं, तिचे पवित्र समजून देवघरात ठेवून त्याची पूजा केली जाते. इतकी जवळीची भावना आहे की जसं जो कोणी वारीला जातो, ज्यांना सगळ्यांना वारी करणं शक्य नाही, जे जाता जो जाऊन आलेला आहे त्याच्या सगळे पाया पडतात का, तर त्याच्याच ठाई विठ्ठल आहे म्हणून. ज्यांना कुंभस्नान स्वतः प्रत्यक्ष जाणं शक्य झालं नाही ते असंख्य लोक, उरलेले सगळे लोक जे जाऊन आले त्यांच्या पाया पडतात, त्यांचं दर्शन घेतात आणि त्या रूपात आपणच तिथं गेलो होतो असं समजून घेतात. इतकी लोकांची श्रद्धा आहे आणि भावना. तुम्हाला जायचं नाही, तुमची त्याच्यामध्ये आस्था नाही, इतपत सुद्धा ठीक आहे. हिंदू धर्म, सनातन हिंदू धर्म इतका व्यापक आहे की तो प्रत्येकाला त्याच्या त्याच्या ह्याच्याप्रमाणे आचरण करायचं पूर्ण स्वातंत्र्य देतो. जो प्रत्यक्ष जाऊन आला तो माझा सख्खा भाऊ आणि नाही गेलेला मी, आमच्या दोघांनाही, मी नाही गेलो म्हणून मला माझा हिंदू धर्म बहिष्कृत करत नाही. सगळ्या पद्धतीचं आचरण किंवा वारकरी संप्रदायामध्ये माळ घालणे का असतं, मी हे माळ घातलेली आहे, माळ घातल्याच्या नंतर वारी करायला पाहिजे, पण प्रत्यक्ष वारी जर नाही करता आली तर म्हणून काही कोणी त्याच्यावरती बहिष्कार टाकत नाही. सनातन हिंदू धर्म हा पूर्णपणे सहिष्णू आहे, पूर्णपणे उदारमतवादी आहे. तुम्हाला जायचं नाही किंवा त्याही पलीकडे जाऊन तुमची आस्था नाही हे पण सगळं मंजूर आहे, पण तुम्ही दुसऱ्यांच्या आस्थेवरती अशा पद्धतीनं शिंतोडे उडवायचं कारण काय? हे केवळ आताचे हे Congress वाले आणि बाकीचे सगळे डावे पक्ष आणि बाकीचे म्हणतात असं नाही, मी पार अगदी मार्क्सपर्यंत जातो. धर्म ही आफूची गोळी आहे हे त्यानं म्हणून म्हणला. आज पंचवीस करोडच्या पुढचा आकडा जाईल, पन्नास करोड पर्यंत सांगतायत, बघूयात प्रत्यक्ष किती जातो. पण एक सगळ्यात पहिली गोष्ट, जगामध्ये कुठेही इतका मोठा इव्हेंट ज्या ठिकाणी इतके लोक एकत्र झाले घडलेला नाही. ज्या धर्माला धर्म ही अफूची गोळी आहे असं मार्क्सने सांगितलेलं होतं, त्या धर्मासाठी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक आले, शांततेनं आले, त्यांनी गंगेमध्ये स्नान केलं. म्हणलं ना बारा करोडचा तर आकडा आत्ताच झालेला आहे आजच्या तारखेपर्यंतच, या अठ्ठावीस तारखेपर्यंत, सत्तावीस म्हणजे कालपर्यंत. शांतपणे लोक आले, लोकांनी स्नान केलं आणि निघून गेले. त्याच्यामध्ये तर शेकडो लाखो तर परदेशी होते. ही जी पूर्णपणे मांडणी होती, आत्ताच्या लोकांचं मी बोलत नाहीये, ते तर आहेच आहेत. मार्क्स सारख्यांना सुद्धा कळलं नाही हे. धर्म ही अफूची गोळी म्हणलं आणि त्याच धर्माने करोडो लोकांना एका ठिकाणी आणलं, शांतपणे सगळ्यांनी पवित्रताचं स्नान केलं आणि ते सगळे वापस गेले. ज्या हिंदू धर्मावरती हे टीका करत होते, ज्या हिंदू धर्माच्या जातीपातीबद्दल आजही अतिशय घाणेरड्या शब्दामध्ये डावे नेते त्यांचे प्रवक्ते बोलताना तुम्हाला दिसतात, त्या हिंदू धर्मातले किंवा केवळ हिंदू धर्मातले नाही, हिंदू धर्माबद्दल आस्था असलेले सगळेच्या सगळे त्या ठिकाणी आले. त्याच्यामध्ये कोणीही कोणाला त्याची जात विचारली नाही, कोणीही कोणाला तू इथं का आला म्हणून विचारलं नाही, कोणी कोणाला तू त्या पाण्याला स्पर्श करू नकोस, तू स्पर्श केल्यानंतर पाणी बाटतं असं म्हटलेलं नाही. सगळे आले, सगळ्यांनी स्नान केलं आणि सगळे त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं वापस गेले. आणि हे जे सांगत होते की ही धर्म अफूची गोळी आहे, मार्क्स पासून ते आतापर्यंतचे हे सगळे गावठी मार्क्स सुद्धा, अरे मग हे काय चालू आहे? इतक्या लोकांनी अफूची गोळी घेतलेली आहे का? आणि त्यांच्यावरती विश्वास असलेले म्हणजे आज भारताची जेवढी लोकसंख्या आहे त्याच्यामध्ये जेवढे हिंदू आहेत शंभर कोटीच्या जवळपास, त्या सगळ्यांना हा आस्था विषय आहे. सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना, जे गेले त्यांना तर आहेच आहे, जे नाही गेले त्यांनाही. मग इतक्या लोकांनी अफूची गोळी घेतली आहे का? तुम्हाला जी वैचारिक अफूची गोळी इतक्या वर्षांपासून ह्या डाव्यांनी दिली होती ना, त्याच्यापासून जरा सावध राहा. ते जे सांगत होते ना आंतरराष्ट्रीय कट, आंतरराष्ट्रीय कट, आंतरराष्ट्रीय कट, तो उलटा हे स्वतः बदमाश सगळे त्या आंतरराष्ट्रीय कटाचा भाग कसे आहेत की जे कायमस्वरूपी सनातनी हिंदूंवरती प्रहार करतात. ही त्याच्यावरची उसंतवाणी. डुबकी डुबकी याची किंवा त्याची पुरोगामी गोची झाली सारी, पाप किंवा पुण्य स्वर्गनी नरक सारे झाले गर्क चर्चेमध्ये. धर्माला जो म्हणे अफूची ती गोळी, मार्क्सची ही टोळी संभ्रमात. करोडो लोकांनी घेतल्या डुबक्या अपनाच चुक्या बोले मार्क्स. साध्या माणसांची जाणली ना आस्था म्हणून अवस्था झाली अशी.
पचवे आघात टाळून विकृती, टिकली संस्कृती महानही. कांत कणखर आहे हिंदू मन, सत्य सनातन विचार हा, सत्य सनातन विचार हा. सनातन ह्याचा अर्थ असा होतो की नित्य नूतन, नित्य बदलता, नित्य नवा. कितीतरी नव्या गोष्टी ह्या सनातन धर्मानी ज्या आपल्याकडे आधी मागास समजून जात होत्या, ज्या चूक होत्या त्या टाकल्या, कितीतरी नवीन गोष्टी स्वीकारल्या आणि आपण नित्य नूतन कसे आहोत म्हणून आपण सनातन कसे आहोत हे प्रत्यक्ष कृतीमधून सिद्ध केलं. एकेकाळ पदयात्रा केल्या जायच्या, तीर्थयात्रा केल्या जायच्या, आजही पंढरपूरची वारी पायी केल्या जाते. पण हे सगळं माहीत असताना नवीन काळामध्ये आधुनिक साधनांचा वापर करून घेऊन लोक महाकुंभमेळ्यासाठी तिथे गेले, सगळ्या नवीन व्यवस्थेचा फायदा घेतला, सगळी तिथं नवीन यंत्रणा, नवीन अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून तयार केल्या गेली. त्या ठिकाणी स्वच्छतेचे मोठे मोठे सगळे उपक्रम राबवून ते इतके करोडो लोक येऊन गेल्याच्या नंतर सुद्धा तो गंगेचा किनाराही स्वच्छ आहे आणि पाणी स्वच्छ आहे. हा पुरावा आहे की आम्ही सत्य सनातन म्हणजे आम्ही नित्य नूतन कसे आहोत. आणि आमच्यावरती जे टीका करत होते धर्म ही अफूची गोळी आहे, त्यांनी ही वैचारिक अफूची गोळी गेले दोन एकशे वर्ष मार्क्स याच्यापासून आजपर्यंत तुम्ही जर मोडलं तर ह्या जे ज्यांनी दिली होती ती जरा ओळखा आणि त्या गुंगीतून बाहेर या ज्यांनी आम्हाला ही वैचारिक अफूची गोळी दिलेली होती. इथेच थांबूयात. धन्यवाद.